नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ गाजवलेला आणि हिरो या शब्दाला साजेसा असा चेहरा म्हणजेच अजिंक्य देव. अजिंक्य याने फक्त मराठीच नाही तर बॉलिवूड आणि हॉलिवूडमध्येही काम केलं आहे. अजिंक्य देव यांची पत्नी आरती देव ही कॉलेजला शिकत असतानाच अजिंक्यनी त्यांना प्रपोज केले. तरुणपणाचे हे प्रेम आजही तसेच टिकून आहे. अजिंक्य आणि आरतीचा पस्तीस वर्षांपेक्षाही अधिक सुखाचा संसार चालू आहे. मात्र असे असून देखील अजिंक्यने खऱ्या आयुष्यात मात्र खूप मोठ्या दुःखाचा सामना केला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता अजिंक्य देव यांना एक मुलगा आणि एक मुलगी असा यांचा परिवार आहे. परंतु त्यांची मुलगी हे एक स्पेशल चाइल्ड असून गेल्या अनेक वर्षांपासून ती एका गंभीर आजाराशी तोंड देत आहे. सर्वसामान्य मुलांपेक्षा तिची वागणूक ही खूपच वाईट आहे आणि याच कारणाने अजिंक्य व आरती यांनी स्पेशल मुलांसाठी एक शाळा चालू केली आहे. या शाळेत त्यांची स्पेशल चाइल्ड असलेली मुलगीसुद्धा राहत असते. हे दुःख अजिंक्य देव यांचे कधीही न संपणारे आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अजिंक्य देव यांची मुलगी ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.